आता बातम्या पाहूयात विस्ताराने मंत्रालयातील संरक्षक जाईवर नरहरी झिरवाळ यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी नरहरी झिरवाळ आंदोलन करतायत आदिवासी आमदार आक्रमक झालेले पाहायला मिळाले आहेत आदिवासी प्रवर्गातून धनगर आरक्षणाला विरोध करण्यात येतोय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली मात्र ही चर्चा निष्फळ ठरलेली आहे आदिवासी आमदार या ठिकाणी आक्रमक पाहायला मिळत आहेत आपण हे दृश्य पाहतोय या ठिकाणी आमदार राजेश पाटील सुद्धा या ठिकाणी जाळीवर उतरले होते मंत्रालयातील आपण ही दृश्य पाहतोय आरक्षणाच्या मुद्द्यावर आदिवासी आमदार आक्रमक झालेत मंत्रालयातील संरक्षक जाळीवर नरहरी जिरवाळ यांचं आंदोलन इतर इतर। आवाज नाही काही शुभम आरक्षणाच्या मुद्द्यावर आदिवासी आमदार आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत काय अधिकची माहिती अगदी बरोबर निलम आपण बघू शकतो मंत्रालयामध्ये जे आहे जाळीवर उडी टाकण्याचा प्रयत्न आदिवासी आमदार यांच्याकडनं आला होता मागील एक तासापासून आपण बघू शकतो हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो या मंत्रालय या ठिकाणी सुरू आहे आता आपण बघू शकतो सर्व आमदार जे आहेत ते आंदोलनासाठी बसलेले आहेत आता या ठिकाणी नरहरी झिरवळ देखील पोहोचलेले आहेत ते दे देखील मंत्रालयामध्ये होते आणि त्यानंतर जे आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आहे यांच्या मागण्या आहेत पूर्ण नाही झालेल्या आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर त्यांची चर्चा देखील झाली होती पण चर्चा काही आहे निघालेला नाही आदिवासी जे आमदार आहेत हे मागील होते त्यांनी आज एक पवित्रा घेतलेला आहे मंत्रालयातील सुरक्षा गाई ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी नागरिक नागरिक घेत असतात वेगवेगळे आंदोलन करत असतात बऱ्याचदा इथनं उमडा टाकण्याचा देखील प्रयत्न केला आत्महत्याचा देखील प्रयत्न केला होता त्याचसाठी इथे सुरक्षेसाठी जे आहे मंत्रालयात जाई टाकण्यात आली होती त्याच जाईवर त्यांनी उद्या टाकण्याचा जो आहे प्रयत्न केला होता आणि त्यानंतर हिंद्रमान खेळकर यांना अटक देखील करण्यात आली होती आता जे आपण बघू शकतो ही आताची लाईव्ह दृश्य आहे म्हणून बघू शकतो की ज्या प्रकारे सर्व आमदार या ठिकाणी दुसऱ्या माळ्यावर जे आहेत बसलेले आहेत मंत्रालयाचा दुसरा माया अगदीच त्याच्या बाजूला गृह विभाग जे आहेत ते आपण बघू शकतो घोषणा देखील आता हे या ठिकाणी देत आहेत आणि पासून जे आहे तणावाचं वातावरण झालेलं आहे पूर्ण मंत्रालयातून देखील आलेली दु आहे